श्रुती, एक शांत, सुशिक्षित, स्वप्नाळू मुलगी. तिचं लग्न वेदांतसोबत होतं. एक यशस्वी पण अत्यंत व्यावसायिक आणि थोडासा कोरडा व्यक्ती. लग्नाच्या पहिल्या काही महिन्यांत सगळं काही ठीक चाललं होतं. पण संवाद, जिव्हाळा आणि जवळीक यांचा अभाव सतत जाणवत होता. वेदांतचे बहुतेक दिवस मीटिंग्ज, फोन कॉल्स आणि बिझनेस ट्रिप्समध्ये जात. श्रुतीला फक्त त्याचा साया वाटत होती, माणूस नव्हे. एक रात्री वेदांत घरी उशिरा आला. डिनर टेबलवर शांतता होती. तो थेट तिला विचारतो, "श्रुती, माझ्या एका क्लायंटला तुझी भेट हवी आहे. एका रात्रीसाठी. जर तू तयार झालीस तर तो पन्नास कोटींचा डील साईन करेल. हा डील माझ्या कंपनीसाठी खूप मोठा आहे आणि आपल्यासाठीही." श्रुती थंड झाली. तिला क्षणभर काहीच कळेनासं झालं. "तू माझी बायको आहेस आणि माझं भविष्य सध्या ह्या डीलवर अवलंबून आहे." ती त्या रात्री रडतच राहिली. मनात हजारो विचार चालले होते. तिला तिच्या आईचे एक जुने पत्र आठवलं. "बेटा, कोणत्याही नात्याची किंमत तूच ठरव. जेव्हा तू झुकतेस, तेव्हा समर्पण असावं, संमती नव्हे." दुसऱ्या दिवशी सकाळी तिने वेदांतसमोर बसून म्हणालं, "ठीक आहे, मी त्याला भेटेल." ती गेली, एकटी, शांत. ती रात्री उशिरा परत आली. न बोलता, न रडता. ती आरशासमोर उभी राहिली आणि केस कापले. ते केस ती वेदांतच्या समोर ठेवते आणि म्हणते, "हे केस माझं भूतकाळ. आता तू ठरव, तुला बायको हवी की एक वस्तू?" वेदांत अवाक झाला. त्याने विचारलं, "तू गेली होतीस ना त्याच्याकडे?" ती हसली, एक अश्रू डोळ्यातून ओढगलं. "हो, मी गेली होते. पण त्याने मला नाही विकत घेतले. उलट त्याने मला स्वतःला समजावून दिलं." तो माणूस म्हणजे अनिकेत. वेदांतचा कॉलेज मित्र आणि श्रुतीचा पूर्वीचा वर्गमित्र. अनिकेतने तिला पाहताच विचारलं, "तू इथे का आलीस?" "श्रुती, तू विक्रीसाठी नाहीस, तू जगण्यासाठी आहेस." त्याने वेदांतला कॉल केला आणि स्पष्ट म्हटलं, "ही मुलगी मी विकत घेणार नाही, पण तुला हरवण्यासाठी मदतीला उभा राहीन." श्रुती परत आली. तिने फक्त एक निर्णय घेतला, या नात्याला माफ करायचं नाही आणि स्वतःवरचं प्रेम कमी होऊ द्यायचं नाही. ती निघून गेली, आपल्या माहेरी. मागे राहिला तो वेदांत, श्रीमंत पण एकटा. ती गेली पण हरली नाही. ती समर्पित होती पण संमती नव्हती. ती तुटली पण पुन्हा पुन्हा तयार झाली. ती होती एक खरी नारी. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. Thank you.